नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. ही रिव्हर्सेबल वीण आहे. दोन्ही बाजूनी थोडासाच फरक आहे, पण दोन्ही बाजूनी ही वीण छान दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण चार ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी एकच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत किंवा कितीही टाके संख्या असली तरी ही वीण विणता येते. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ ही सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ सगळी उलट विणायची आहे, सगळे टाके उलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. आता रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हा पहिला टाका आणि दुसरा टाका याच्यामध्ये या मध्यभागी बरोबर हे होल दिसतं, हे पहा स्पष्ट दिसतं हे हे पहा इथून सुई अशी घालायची, एक नवीन टाका विणायचा, हा हाच टाका याप्रमाणे सुईवर घ्यायचा आणि त्याचा एक सुलट विणायचा, म्हणजे हा एक एक्स्ट्रा टाका झाला. त्यानंतर हा मूळचा जो टाका आहे तो याप्रमाणे न विणता सुईवर फक्त उचलून घ्यायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. या दोन टाक्यांच्या मध्ये बरोबर इथे जे होल आहे तिथून याप्रमाणे सुई घालायची, हा नवीन टाका एक काढायचा, त्यानंतर हाच टाका याप्रमाणे सुलट विणायचा आणि हा मूळचा टाका जो आहे तो याप्रमाणे न विणता सुईवर घ्यायचा. शेवटपर्यंत हेच रिपीट करायचं आहे टाके संपेपर्यंत.
हे पहा, शेवटी दोन टाके राहिलेले आहेत, तिथेही याचप्रमाणे विणायचं आहे. हा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा पुन्हा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर एक सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा. यानंतर रिपिटेशन सुरू होणार आहे. दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा. पहिल्या ओळीला जी टाके संख्या असते त्याच्या दुप्पट टाके दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीला असणार आहेत. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. दोनचा एक करायचा, आत धागा घ्यायचा. शेवटी दोन टाके राहतात, यातला हा एक टाका एजिंगचा आहे, तरीसुद्धा या ओळीला या दोनचा एक करायचा आहे. हे पहा, ही वीण बरोबर येण्यासाठी शेवटी दोनचा एक हा व्यवस्थित यावा लागतो किंवा करावा लागतो. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर हा जो आत धागा मागच्या ओळीला घेतलेला होता तो असा सोडून द्यायचा. एक सुलट, रिपिटेशन हेच असणार आहे. जी आठी घेतलेली आहे ती सोडून द्यायची आणि एक सुलट विणायचा याप्रमाणे. एक सुलट, ही आटी आहे ती सोडून द्यायची खाली, एक सुलट, आटी सोडून द्यायची किंवा याप्रमाणे काढून टाकायची. आपोआप ही वीण येत जाईल.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी एक सुलटच येईल आणि त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. याच चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन तयार होते. ही खूप अशी पसरणारी वीण आहे, खूप सुंदर दिसते ही वीण. ही वीण तुम्ही स्कार्फसाठी वापरू शकता, लेडीज जॅकेटसाठी वापरू शकता, त्याचप्रमाणे उन्हाळी विणकाम जे आपण करतो त्यासाठी वापरू शकता. जिथे तुम्हाला जास्त नेट हवं आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. दोन्हीकडून ही वीण वापरता येते. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.